भक्ती कदम बिग टीव्ही मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडामोडी तुमच्या माध्यमातून कळत आहे लोकशाही आहे निवडणुका होत राहतात गट तर पक्ष ह्या निवडणुका लढत असतात प्रत्येकाचा वेगळा अजेंडा असतो प्रत्येकाने प्रयत्न करावे माझ्या सर्वांना खूप शुभेच्छा आहेत जतसाठी खूप सगळी लोकं मेहनत घेत आहेत असाच विकासासाठी जर मेहनत सगळ्यांनी घेतली असती तर गोपीचंद इकडे निवडूनच आला नसता परंतु मला संधी मी दिलेली आहे तर मी लोकांच्या बरोबर राहीन लोकांच्या कामासोबत राहीन आणि नक्की पूर्णपणे जर तालुका शहर इथली सगळी परिस्थिती बदलण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करेन आता कुणी निवडणूक लढवावी कशी लढवावी कुणी एकत्रित यावं त्यांचं वैचारिक भांडण होतं की नव्हतं मतभेद होते की नव्हते ते सगळेच मतभेद मिटले का याचा त्याचा प्रश्न आहे कारण आता मला वाटतं जिल्ह्याचं सगळ्यांच मिटलेलं दिसतंय एका विषयावरती गोपीचंद या विषयावरती सगळ्यांच मिटलेलं आहे तर मला ही आनंदाची बाब आहे की एखाद्याचं भांडण माझ्यामुळे जर मिटत असेल तर याचं पुण्य याच्यापेक्षा दुसरं काय असू शकतं तीन तीन पिढ्याची भांडणं माझ्यामुळे मिटायला लागलीत तर याच्यापेक्षा वेगळं पण काय असू शकतं जे पराजय राजकारणामध्ये होत राहतो पण पहिल्या पिढीला मिटलं नाही दुसऱ्या पिढीला मिटलं नाही तिसऱ्या पिढीला मिटत आहे म्हणजे आमच्याकडं लोकांचा मूग जास्त आहे लोकांचं समर्थन आमच्या बाजूने जास्त आहे आणि याची जाणीव आता प्रस्थापित होणाऱ्यांना झालेली आहे आता यांनी सगळ्यांनी एकत्रित येण्यापूर्वी माझी त्यांना विनंती एक आहे की तुम्ही आता जतच्या सगळ्या विषयावरती एकत्रित यात तर माझा जतचा कारखाना सभासदांना देऊन टाका ना तुम्हाला जतची इतकी चिंता आहे जतची इतकी काळजी आहे नाहीतर मी तर दुराड पेटवूच येणार नाही मोठा संघर्ष करायची माझी तयारी आहे हा आंदोलन कशाला करायला लागते मी एकटा गेलो तिथं बाद झालं आंदोलन सगळ्यांना परंतु या विषयावरती जत तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी जे या सगळ्या आघाड्या करत आहेत त्या सगळ्या लोकांना माझा प्रश्न आहे तुम्ही विचारा की आमची भूमिका ही आहे आणि तालुक्यातल्या लोकांना माझं आव्हान आहे की तुम्ही सगळे एकत्र या हा जो डापलेला कारखाना आहे तो कारखाना आपल्याला परत घ्यायचा आहे कारण याचं भाडंसुद्धा याच्यापेक्षा जास्त होते आता तुम्ही तर सगळे पत्रकार मित्र आहात तुम्ही माहिती घ्या कुठले कारखाने किती टनेजवरती किती कमिशन भाड्याला दिले जातात आणि त्याचं इन्कम काय मिळतं त्या कारखान्याला तर तशा पद्धतीनं आता एवढी वर्ष कारखाना हा नुसत्या चाळीस कोटीत गेला आहे तर तो कारखाना आम्हाला परत मिळाला पाहिजे मला वाटते कॅनॉलचेच पैसे काहीतरी करोड रुपये मध्ये कारखान्याला मिळालेले आहेत कारखान्याची जमीन इतकी मोठी आहे जी अडीचशे तीनशे एकरापर्यंत दोनशे ऐंशी एकरापर्यंतची जमीन आहे त्यामुळं आता आमचा अजेंडा असा आहे की या कारखान्याच्यासाठी आमची संघर्ष करायची तयारी आहे तो कारखान्याचं धुराड आम्ही पेटू देणार नाही जे कोणी लोकांनी करार या कारखान्याशी केलेले आहेत त्यांना मी आधीच विनंती करतोय की तुमचं नुकसान व्हायला नको हे तर संघर्ष अटल आहे जोपर्यंत हा कारखाना जत तालुक्यातल्या मायबाप सभासदांच्या हक्काचा होत नाही मालकीचा होत नाही ज्यांनी शर्ड विकून करड विकून मेंढ्या विकून धान्य विकून ज्वारी असेल बाजरी असेल मका असेल किंवा किडूक मिडूक गळ्यातलं मोडून ज्यांनी सभासद फी भरली आहे आणि ज्यांनी पाच पाच आठ आठ दहा दहा सभासद संख्या मेंबरशिप घेतलेली आहे त्यांचा कारखाना झाला पाहिजे आणि याच्यावरती या सगळ्या लोकांनी जे आता माझ्या विरोधात आघाडी करतायत त्या सगळ्या लोकांनी याचं उत्तर द्यावं आणि मग निवडणुकीला पुढं जावं याचं जर उत्तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लोकांच्या जाणार कसं लोकांनी पण यांना प्रश्न विचारावा की बाबांनो असे असे गोपीचंद पडळकर डॉक्टर राणी साहेबांनी गोपी साहेबांनी भूमिका मांडलेली आहे की कारखाना आता तुम्ही इतके दिवस खाल्ला आणि तो कारखाना आता परत सभासदांचा भाग तुम्हाला तर जतचं कल्याण करायचं आहे ना जतचं कल्याण करणं म्हणजे काय करणं कारखाना देणं दुसरं तुमच्या हातात हायच काय ना तुम्ही निधी देऊ शकताय काय तुमच्या हातामध्ये आहे जत साठी तुम्हाला करायचं आहे जी लोक आता तुमच्याकडून पुढे येणार आहेत निवडणुकीसाठी तुमच्या हातात काय आहे तुम्ही का राज्य सरकारकडून एक रुपया देऊ शकत नाही मी तिथं आमदार आहे तर मीच देऊ शकतो तुम्ही जिल्हा नियोजनमधून पैसे देऊ शकत नाही कारण तुम्हालाच मिळत नाही तुम्ही जतला कसं काय देणार तर जेव्हा तुम्ही जिल्हा नियोजनचे प्रमुख म्हणून राहिला आहे तेव्हा तुम्ही जतला निधी दिला नाही आता जर तुम्ही सदस्य आहात एखादा दुसरा त्यातला माणूस तो देऊ शकत नाही आणि त्यामुळं जे काही आम्ही जतचा विकास करू शकतोय ते भाजप करू शकतंय भाजपा व्यतिरिक्त तुमच्या कुठला पर्याय नाही आणि त्यामुळं ह्या सगळ्या लोकांनी जतच आम्ही असं करू जतच आम्ही तसं करू तर असं होत नाही त्यांच्या डोक्यात एकच आहे एक, एक नंबर गोपीचंदची जिरली पाहिजे आणि नंबर दोन जतमध्ये सीता त्यांना मिळाल्या तरच आम्ही काहीतरी जिल्हा परिषदेवरती वर्चस्व करू शकतो दोनच विषय त्यांचे आहेत आणि ते पूर्णपणे राजकीय आहेत माझं वैयक्तिक तुम्हाला माझा रोष आहे मला तुम्ही ठोका ना पण जतचं कशाला नुकसान करताय जतचं तुम्ही नुकसान करू नका आणि आता कोणी कुणी, -कुणी लोक सगळे एकत्रित येत आहेत त्याच्यावरती जेव्हा अधिकृतपणे कोणाचे अलायन्स होत आहेत कोण एकत्रित लढणार आहे त्या दिवशी मी एकदम तुमच्याशी खुल्यापणे चर्चा करेन ज्या दिवशी त्यांची अलायन्स फायनल होईल जिल्हा नि परिषदची जिल्हा आपल्या नगरपालिकेची किंवा पंचायत समितीची ह्या अलायन्स जेव्हा होतील त्यांच्या अलायन्स दोन ठिकाणी आहेत मजबूत एक आठवाडी आणि दुसरं जत तिसरी त्यांची आलायच नाही त्यांचे दौरे बघा तुम्ही गेल्या सात आठ महिन्यातले खासदारचा दौरा बघा माजी मंत्र्यांचा दौरा बघा कुणाचाही दौरा जतला नसेल तर आटपाडीला आता माझे वाढला कुणाचे पण ज्यांचे ज्यांचे सगळे जे मिळालेले आहेत त्यांना वाटतंय लोकांना काही कळत नाही लोकांना सगळं कळतं आणि जेव्हा लोकांना कळत नाही तेव्हा मी अगदी व्यवस्थितपणे उलगाडून सांगतो काय चिंता करू नका साहेब साखर का न्यायालयीन प्रक्रिया कसंही असू दे न्यायालयातील लढाई लढू पण इकडे यांना थांबू ना दोन लढाई लढाव्या लाड़ा लागतात एक रस्त्यावरची एक न्यायालयातली दोन्ही लढाई लढू वकील काळज घेऊन आला मायडं परवा सगळं मायडं काय नव्हतं मटेरियल <laughs> त्याने मला सगळं मटेरियल दिलं त्यांच्याकडे आहे त्याने तर आम्ही अरे एकशे दहा हो लोकांच्या गाड्यांच्या वरती कर्ज आहे तुम्ही पेटली <laughs> नाही <थी> कर्ज <laughs> कर कारखान्यावरती हो कामगार फुटले किती कामगार जत मधले <laughs> का आता त्यांनी सूचना दिल्या जतचे कामगार घ्या आतापर्यंत जत मध्ये लोक नव्हती त्या कामगारांना पगार किती आहे अत्यंत मोठा अन्याय या संकुलामध्ये सुरू आहे जर तालुक्यात वेळा दर दिला जातो आणि तिकडे वेळा दर सगळं व्यवस्थित होईल आता सगळं व्यवस्थित होईल तिकडं इकडं काय होणार नाही जे काय होईल ते इकडंच होईल तिकडं काय होणार नाही <laughs>